आज दिनांक 6 एप्रिल, वार शनिवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. कर्जमाफी, पीक विम्याबाबत एक खुशखबर आहे. तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सबस्क्राईब केलं की रोजचे रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. कृषी प्रक्रिया संस्थांसाठीचे 25 कोटी परत, एकही प्रस्ताव न आल्याने अर्थसंकल्पीय तरतुदीची रक्कम शासनाकडे परत. योजनेची प्रचार प्रसिद्धीस न झाल्याने पणन संचालनालयाचे अपयश उघड. सहकार अप्पर आयुक्त अधिकारी नसल्याचे बसतोय यामुळे फटका, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर राज्याच्या पणन मुख्यालय कमी पडल्यामुळे कोट्यावधींचा निधी विनावर परत गेल्यामुळे पणन संचालकांचे हे अपयश जे आहे ते पाहायला मिळत असल्याचे सांगण्यात देखील येत आहे. राज्यातील तापमानाबाबत सर्वात मोठी बातमी, उष्णतेची लाट, 72 तास अस्वस्थतेचे, बहुतांश शहराचा पारा 40 पार, आजपासून 3 दिवस पावसाचा देखील आलेला आहे अंदाज. राज्यात उष्णतेची लाट तीव्र झालेली आहे. बहुतांश शहराचे कमाल तापमान 39 ते 42 अंशावर गेलेले आहे. आगामी 72 तास अस्वस्थ करणारे वातावरण राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच 5 ते 7 एप्रिल दरम्यान पावसाचा देखील अंदाज आहे. राज्यातील बहुतांश भागाचे कमाल तापमान गुरुवारी 40 अंशावर गेले. विदर्भातील ब्रह्मपुरी गावचा पारा गुरुवारी राज्यात सर्वाधिक आपल्याला पाहायला मिळालेला होता व राज्यातील मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये पावसाचा देखील अंदाज आहे. त्यामध्ये पाहायला गेलं तर विदर्भातील नागपूर, संभाजीनगर इकडे मराठवाड्यातील याही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात नागपूर, विदर्भातील गडचिरोली असेल, भंडारा असेल, या ठिकाणी हलक्या सरी देखील 2 ते 3 दिवस आपल्याला पाहायला मिळू शकतात असं सांगितलेलं आहे. गंज जळाल्याने सुमारे 35,000 रुपयांचे नुकसान. खटाव तालुक्यातील शेतकरी बिराजी मारुती कोळीकर यांच्या गंजीला आग लागून सुमारे 35 ते 40 हजार रुपयांचे नुकसान झालेले आहे. जळालेल्या गंजी शेजारी मोठ्या 6 गंजी होत्या, मात्र ग्राम सुरक्षा यंत्रणेमुळे मोठा अनर्थ टळला. त्यातले त्यात असल्याचे गावकऱ्यांचे स्पष्ट आहे. सध्या याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी आहे की गणेशवाडी येथे सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीचे शेजारी खटाव तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे निर्माण झाल्याने शेतकऱ्यांच्या जनावरांची चाऱ्यांची नजबीज म्हणून गंजी लावून ठेवलेल्या आहेत. त्यातील एक गंजीला अचानक आग लागून मोठे आर्थिक नुकसान झाल्याचं देखील दिसून आलेलं आहे. सध्या पाहायला गेलं तर सरकारने देखील राज्यातील शेतकऱ्यांसाठी दुष्काळ जाहीर केलेला आहे. दुष्काळी मदत ही शेतकऱ्यांना मिळणार आहे, परंतु सगळीकडेच दुष्काळी मदत मिळणार नाही असं देखील आपल्याला पाहायला मिळून येत आहे. सध्या पाहायला गेलं तर आता जनावरांसाठी चारा साठवणुकीवर शेतकऱ्यांनी भर दिल्याचं देखील आपल्याला सर्वत्र दिसून आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांना उन्हाळी कांदा पावला, 1.5 कोटींच्या उलाढालीने बाजार धावला. कृषी बाजार समितीने सुरू केलेल्या कांदा मार्केटमध्ये सध्या उन्हाळी कांद्याची मुबलक आवक सुरू आहे. या कांद्याला चांगले दर मिळत असल्याने शेतकरी सुखावलेले आहेत. दरामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रतिसाद वाढलेला असून जानेवारी ते मार्च या कालावधीत कांदा मार्केटमध्ये 1.75 कोटींच्या उलाढालीचा टप्पा पार केलेला आहे. तसेच आता पाहायला गेलंच तर नंदुरबार बाजार समितीमध्ये कांदा मार्केट सुरू करण्यात यावे यासाठी शेतकरी सातत्याने मागणी करत होते. या मागणीनुसार 26 जानेवारीपासून प्रत्यक्ष कांदा मार्केट जे आहे ते सुरू करण्यात आलेले होते. या मार्केटला पहिल्या दिवसापासून प्रतिसाद चांगला मिळत असल्याची देखील स्थिती आहे. तसेच पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना उन्हाळी कांदा पावलाला आहे असंच म्हणावं लागेल, कारण की 1.5 कोटींच्या उलाढालीमुळे जे आहे ते कांदा दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. कांदा निर्यात बंदीमुळे राज्यभर नव्हे तर भारतामध्ये कांद्याचे दर घसरलेले होते, परंतु आता काहीसा दिलासादायक बातमी कांद्याच्या दराबाबत म्हणावं लागेल. शेतमालाच्या भावासाठी दिल्लीत जाऊन आवाज उठवणार. शेतकऱ्यांचा प्रश्न हा तर काही लोकांसाठी 2 महिन्यापासून फॅशन झालेली आहे. आधी शेतकरी दिसला नाही, आता निवडणूक लढवायची आहे, त्यामुळे काहींना शेतकरी दिसत आहेत. शेतकऱ्याच्या प्रश्नावर लोकसभेत सर्वाधिक भाषणे माझी आहेत. माझा शेतकरी उपाशी राहिला तर मी उपाशी राहील, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळावा यासाठी दिल्लीत जाऊन आवाज उठवणार असल्याचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी कळंब येथील सभेमध्ये असं आवाहन केलेलं आहे. तसेच आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला माझ्यावर आरोप होतो की मी पक्ष बदलला, पण मी महायुतीत आहे. जेव्हा आमचा वरिष्ठ नेता सांगतो की जा, तुम्हाला खासदारकी लढवायची आहे, जिंकून यायचं आहे, जेव्हा आपले वरिष्ठ असे सांगतात तेव्हा मी कसा पक्ष सोडला, मी महायुतीत आहे, असं देखील आढळराव जे आहे ते म्हटलेले आहेत. सध्या स्थितीला ते काय म्हटलेले आहेत पाहायला जर गेलं तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की शेतमालाच्या भावासाठी मी दिल्लीमध्ये जाणार. अवकाळी पाऊस गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळणार कधी? पंचनामे 5 महिन्यापूर्वी आटोपले, मंत्र्यांच्या पाहणी व गव्हाची फलित शून्य. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील बहुतेक ठिकाणी जे आहे ते अवकाळी पाऊस आपल्याला मागील काही दिवसापूर्वी झाल्याचं दिसून आलेलं आहे. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये ऑक्टोबर 2023मध्ये मौदा तालुक्यात तसेच राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीने झोडपले होते. त्यामुळे खरीप पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. महसूल आणि कृषी विभागाने या नुकसानीचे सर्वेक्षण करून पंचनामे केले आणि अहवाल जिल्हा प्रशासनामार्फत राज्य सरकारकडे पाठवलेले आहेत. तसेच मुख्यमंत्र्यांपासून तर कृषीमंत्री व आमदारापर्यंत लोकप्रतिनिधींचे या नुकसानीची पाहणी करून भरपाई देण्याचे जे आहे ते सांगितलेले होते, परंतु अजून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही अशी माहिती दिसत आहे.
अनुदानासाठी शेतकऱ्यांची पायपीट, सर्व्हर डाऊनमुळे ई-केवायसी होईना. विशेष पाहायला गेलं तर आता क्रमांकावर ई-केवायसी करण्यासाठी शेतकरी आपले सरकार केंद्रावर सकाळ संध्याकाळी हेलपाटे मारले तरी सर्व्हर डाऊन असल्याचे सांगितले जाते. पैसे किती मिळणार हे माहिती नाही, मात्र चकरा मारून शेतकरी वैतागले आहेत. तसेच आता सध्या स्थितीला पाहायला गेलास तर पैशासाठी मागील आठवड्यात तब्बल 675 शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केलेले आहे. उत्तर तालुक्यातील जवळपास 1200 शेतकऱ्यांचे केवायसी पूर्ण नसल्याने 2022च्या पावसाळ्यातील अतिवृष्टी, संततधार व अवकाळीच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना मदत मिळाली नाहीये. तसेच आता पाहायला गेलंच तर सध्या स्थितीला अनुदानासाठी शेतकऱ्यांची पायपीट होत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे व शेतकरी जर तेथे गेले तर सर्व्हर डाऊन असल्याचे कारणे देखील सांगण्यात येत आहेत. सोयाबीन हरभऱ्यास निच्चांकी दर, तुरीचे दर फक्त टिकून. मार्च अखेरचा फिवर आटोपून सुरू झालेला आहे. बाजार समितीत धान्याची चांगलीच आवक नोंदवण्यात आलेली आहे. आता एप्रिल महिना सुरू आहे, परंतु एवढी काय दरवाढ आपल्याला पाहायला मिळत नाही. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीनचे बाजार उघडल्यानंतर हमीदरापेक्षा सरासरी 150 रुपये कमी म्हणजे 4450 रुपये दर मिळालेला आहे. तर हरभऱ्यास सरासरी 5400 व तुरीस 10,800 रुपये दर मिळालेला आहे. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीन दरात सुधारणा नसल्याने शेतकऱ्यांची नाराजी व्यक्त होत आहे. मार्च अखेर शासकीय सुट्ट्यांमुळे 5 दिवस बाजार समित्यांमधील व्यवहार व उलाढाल मंदावली होती. शेतकऱ्यांनी या कालावधीत फारशी आवक न आणल्याने खरेदी विक्रीचे व्यवहार झाले नाहीत, परंतु बाजार समितीत पुन्हा सुरळीत चालू झालेले आहे. शेतकऱ्यांनी अडत्यांनी संपर्क साधत आवक आणल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सोयाबीन हरभऱ्यास निच्चांकी दर मिळत आहे, तर तुरीचे दर टिकून असल्याचं दिसून आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी एक पीक विम्याबाबत आनंदाची देखील बातमी आलेली आहे. ती बातमी पाहण्यापूर्वी एक दुष्काळी स्थितीबाबत एक छोटीशी अपडेट आहे. दुष्काळजन्य परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या विहिरीचे खोलीकरणावर जास्त भर. परिसरातील शेतकरी नवीन विहिरी, कूपनलिका व विहीर खोलीकरण भर देत असून पर्जन्यमान कमी झाल्याचा हा परिणाम असल्याचे बोलले जात आहे. तीर्थपुरी परिसरात तसंच बागायती परिसर म्हणून ओळखले जातो. सध्या पाहायला गेलं तर राज्यभरामध्ये मोठी दुष्काळाची तीव्र शक्यता आपल्याला सांगण्यात आलेली होती व सध्या त्याच प्रकारची दुष्काळी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु सध्या पाहायला गेलंच तर काही ठिकाणी अवकाळी पावसामुळे काही शेतकऱ्यांना थोडासा दिलासा भेटलेला आहे, परंतु आता दुष्काळजन्य परिस्थितीमुळे हिरी खोलीकरणावर शेतकऱ्यांचा भर देखील पाहायला मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे.
एक छोटीशी फायनान्शियल अर्निंग विषयी एक छोटीशी अपडेट आहे. शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केट बाबत. स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला पुन्हा एकदा चांगली तेजी पाहायलाच मिळालेलं आहे. सध्या पाहायला गेलं तर शेअर मार्केटमध्ये आता जे आहे ती चढ उतार सुरू असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत असतात, तसेच इतर अपडेट देखील पाहायला मिळत असतात. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.